Chandrapur शहरातील बाबुपेठ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अर्धाकृती पुतळा बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे भवनमध्ये जागतिक महिला दिन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात कर्तृत्त्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. स्नेहल देवानंद रामटेके यांच्या नेतृत्वात धम्मचक्र स्पोर्टिंग क्लब आणि बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे अभ्यासिका बाबुपेठ यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून समाजसेविका डॉक्टर अभिलाषा गावतुरे, शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरे, पोलीस उपनिरीक्षक आगलावे, अलका मोटघरे, दुष्यंत नगराडे यांची उपस्थिती होती. मनुस्मृतीने नाकारलेले हक्क, अधिकार हिंदू कोडबील लिहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांना दिलेत. भारताच्या आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा आदर्श ठेवून भविष्याची वाटचाल करावी, तेव्हाच आपण आपली आणि आपल्या कुटुंबाची प्रगती करू शकतो, असे उपस्थित डॉक्टर अभिलाषा गावतुरे, पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरे, पोलीस उपनिरीक्षक आगलावे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पंचाहत्तर महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ब्ल्यू मिशन मल्टीपर्पज ट्रस्ट चंद्रपूरच्या वतीने परिसरातील नागरिकांना सोयीचे व्हावे म्हणून उपलब्ध करून दिलेल्या शीत शवपेटीचे लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील महिला, पुरुष, युवक आणि युवतींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.